पहा आपले बाल गणेश. मला फार इच्छा होती आपल्या घरी बाल गणेश. मी यंदा आपल्याकडे ह्या वर्षी श्री बाल गणेश आलेले आहेत. सर्वांनी दर्शन घ्या. आजपासून सुरू होत असल्या श्री गणेशोत्सवाच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना मनपूर्वक शुभेच्छा. विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, तुमच्या चिंता दूर करो व आरोग्य चांगले राहो आणि तुम्हाला व तुमच्या परिवाराला अधिकाधिक सुख, समाधान आणि आनंद देवो, हीच माझ्याकडून त्या विघ्नहर्त्या बाप्पाला प्रार्थना. मित्रांनो, बारा सत्तेचाळीस झालेले आहे. आता आपल्याला हरताळकाचा उपवास पण सोडायचा आहे. पूजा ना मी घरच्या घरीच करते. मी स्वतः गणपती बसवते आणि मी इतरांचेही तिकडे बसवायचे गणपती, कारण का बैठकीला असल्यामुळे स समर्थांनी सांगूनच ठेवलेलं आहे पूजा कशी मांडायची, पूजाविधी कशी करायची, हे सर्व मला आधीच सांगितले आहे. म्हणजे जो पण कोणी बैठकीला जातात ना ते सर्व बसू शकतात, कारण का एक पुस्तक असतं आणि ते त्याच्या तसं वाचून त्या म्हणण्याप्रमाणे सगळं बसवायचं आणि आम्ही तसंच करतो. यादी वगैरे काही नसतं. दुकानदा दुकानातनं पण पूजेच्या सामाना दुकानामध्ये गेले का गणपतीचं सामान मागितलं का ते सर्व देतात. अत्तर, अबीर, गुलाल, मध वगैरे जे जे असेल ते देतात. आपण घरी थोडं थंड पाणी, गरम पाणी असं हे माणूस सगळी पूजा षोडोपचार करायची. तीन नारळ, एक कुळदेवतेचा विडा, एक आपल्या गणपतीचा विडा आणि इष्टदेवतेचा विडा. अशा प्रकारे मी स्वतः पूजा मांडते. गणपतीची पूजा असो कुठली अशा पूजाविधी मी स्वतःच करते. अशा प्रकारे आपण आपले बाप्पा आलेले आहेत आणि आपले बाल गणेश आलेले आहेत ह्या वर्षी. तर मित्रांनो, आज फक्त बाप्पा विराज विराजमान झाले हा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवलेला आहे आणि तुम्हा सगळ्यांसाठी मी प्रार्थना केली आहे. सो मी मीराताई तुमच्या रजा घेते, इथे थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सांगायचं राहून गेलं, स्किप न करता व्हिडिओ पहा आणि जे स्किप न करता व्हिडिओ पाहतील त्यांच्यासाठी मनपूर्वक धन्यवाद.